Good morning, friends.
Good morning, ma'am.
How are you?
We are fine, thank you, ma'am.
Okay. You are fine. आता मी हेच तुम्हाला मराठीत विचारते. सर्वांना माझा सुप्रभात.
सुप्र सुप्रभात मॅम.
हा, सुप्रभात मॅम. कसे आहात तुम्ही?
आम्ही छान आहोत.
हा,
तुम्ही कसे आहात?
व्हेरी गुड. मी पण छान आहे. हे झालं इंग्लिश टू मराठी, मराठी संवाद.
मराठी.
असं मराठीत पण आपण बोलू शकतो. आता मराठीत तुम्हाला काय काय माहिती आहे? मराठीतले अंक माहिती आहे का? हो, मराठीतले अंक माहिती आहे ना?
हो.
अकरा, बारा, तेरा, चौदा माहिती आहे ना अंक?
हो.
ते अक्षरात पण लिहिता येतात का? बोला जोरात.
हो.
लिहिता येतात ना?
हो.
हा, ते माहिती आहे मराठीमध्ये. तर आपण आता बघूया मराठीमध्ये आपलं वर्ष कसं जाते ते. आता कोणता ऋतू चालू आहे? ऋतू ऋतू किती आहे? कोणते कोणते?
उन्हाळा, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा.
हा, उन्हाळा, हिवाळा आणि मग आता कोणता ऋतू चालू आहे?
पावसाळा. हिवाळा.
हिवाळा. आता हिवाळा कोणकोणत्या महिन्यात येतो? हे बघा, इथे जी घड्याळ आहे एक प्रकारची, यात हिवाळा ऋतू आहे.
हो.
हिवाळा ऋतू कोणकोणत्या महिन्यात दाखवलेला आहे? इथे पावसाळा आहे.
पावसाळा, पावसाळा, हिवाळा.
हिवाळा हा
हा.
कुठे गेला रे?
नोव्हेंबर.
कोणत्या तीन चार महिन्यात येतो हिवाळा?
नोव्हेंबर.
नाही.
April. April.
अरे, हिवाळा एप्रिल महिना चालू आहे. मग कोणत्या महिन्यापासून सुरू होतो हिवाळा?
November. November.
नाही, नाही, नोव्हेंबरच्या आधीचा महिना
May. October.
October, November, December, जानेवारी.
December.
ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी.
December, January.
मग जानेवारी नंतर February, March, April, May.
February, March, April, May.
मे पर्यंत काय असतो मग? उन्हाळा. काय असतो?
हे चार महिने उन्हाळा. आणि त्याच्यानंतर मे नंतर जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर.
जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर.
सप्टेंबर पर्यंत काय असतो?
पावसाळा.
पावसाळा. आणि परत मग जून नंतर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी पर्यंत काय असतो?
ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी.
हिवाळा.
हिवाळा.
कळलं आता? हे असे चार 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 महिने किती झाले?
सात चार बारा.
बारा. किती बारा महिने झाले?
बारा.
बारा. बारा महिन्याचा काय होतो? एक वर्ष. बारा महिन्याचं काय होते?
एक वर्ष.
एक वर्ष. हे हे इंग्रजी महिने आहे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल.
मे.
मराठी महिने वेगळे आहेत, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन हे मराठी महिने आहेत.
वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, माघ, पौष, पौष, माघ, फाल्गुन.
तर आपण इंग्रजी महिन्यावर जास्त फोकस असते आपला. तर इंग्रजी महिन्यामध्ये आता कोणता महिना किती दिवसाचा येतो ते इथे लिहून येते, बरोबर. बघा, हा आहे, हे खराब झालाय का?
नाही.
हो, हे सरकत नाहीये ना, खराब झालाय.
काढायला काढायला
बरं ठीक आहे, ठीक आहे. असंच काढून ठेवावं लागते का हे?
हा.
अच्छा अच्छा, हे एप्रिल. आता एप्रिल महिना किती दिवसाचा असतो सांगा बरं. हा,
एप्रिल.
किती दिवसाचा असतो? तीस.
एकतीस.
हे किती आले?
तीस.
हा एप्रिल महिना तीस दिवसाचा. मग हा सरकायला पाहिजे असा. मग हा मार्च महिना किती दिवसाचा?
मार्च एकतीस.
किती दिवसाचा?
एकतीस.
एकतीस. सत्तावीस सत्तावीस आहे ते. एकतीस दिवसाचा. किती दिवसाचा?
एकतीस.
दिवसाचा. आणि मार्च नंतर फेब्रुवारी महिना
ट्वेंटी एट किंवा ट्वेंटी नाईन.
ट्वेंटी एट किंवा ट्वेंटी नाईन. आपण मराठी शिकत आहोत ना, मग मराठीत सांग.
अठ्ठावीस किंवा एकोणतीस.
अठ्ठावीस किंवा एकोणतीस दिवसाचा असतो. का बरं असतो?
कारण की
सांगितलंय मी तुम्हाला मागे, है ना? याचं कारण एक दिवस जास्तीचा घेतो लीप वर्षामध्ये, तेव्हा तो फेब्रुवारी महिना एकोणतीस दिवसाचा असतो आणि अदरवाईज एकोणतीस दिवसाचा नसतो, तो अठ्ठावीसच दिवसाचा असतो. जानेवारी महिना एकतीस दिवसाचा, डिसेंबर एकतीस दिवसाचा, ऑक्टो नोव्हेंबर तीस दिवसाचा, ऑक्टोबर एकतीस, सप्टेंबर तीस, ऑक्टोबर ऑगस्ट जुलै एकतीस, जून तीस, मे एकतीस, एप्रिल तीस.
तीस. ती एकतीस. तीस. एकतीस. तीस. एकतीस. तीस. एकतीस. तीस.
कळलं किती दिवसाचे महिने असतात ते? मग आता मला सांगा किती ऋतू आहे? कोणते कोणते आहेत?
तीन. हिवाळा, पावसाळा, उन्हाळा.
कोणत्या चार महिन्यामध्ये हिवाळा असतो? कोणत्या चार महिन्यात हिवाळा असतो?
नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी.
नाही.
October October, November, December, जानेवारी.
October, November, December, जानेवारी हे चार महिने काय असतो?
हिवाळा.
हिवाळा. आणि मग हिवाळ्यानंतर कोणता ऋतू येतो? उन्हाळा. तर उन्हाळा कोणत्या महिन्यापासून सुरू होतो?
उन्हाळा. February, March, April, May.
February, March, April, May.
April, May.
आणि मे नंतर
June, July, August, September.
या चार महिने काय असते?
पावसाळा.
पावसाळा. कळलं?
हो.
दिशा किती आहेत?
दिशा.
दिशा चार.
चार.
कोणत्या?
उत्तर, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण.
पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण.
उत्तर, दक्षिण.
चार दिशा आहे. त्याच्या उपदिशा कोणत्या माहित आहे का?
अग्नि, य, य,
आग्नेय, नैऋत्य, ईशान्य, वायव्य.
वायव्य,
वायव्य, आग्नेय, ईशान्य, नैऋत्य ह्या त्याच्या उपदिशा आहेत.
ईशान्य, वायव्य.
दिशा अशा असतात चार, पण त्या उपदिशा अशा असतात, अशा. म्हणजे दिशा दिशा अशा असतात की पूर्व तर ही पश्चिम, ही उत्तर तर ही दक्षिण. पण उपदिशा कुठे असतात? ईशान्य इथे, वायव्य इथे, नैऋत्य इथे आणि कोणतं राहिलं इथे.
वायव्य.
कळलं? अशा पद्धतीने त्या उपदिशा असतात. आपल्या इथे उपदिशा आहेत. आता सगळ्यांना कळलं काय शिकलो आज?
हो.
मराठी महिने, सॉरी, इंग्रजी ऋतू शिकलो. ऋतूमध्ये किती ऋतू आहेत ते, हा त्या ऋतूमध्ये कोणकोणत्या महिन्यामध्ये कोणता ऋतू येतो आणि त्यानंतर दिशा किती आणि त्याच्या उपदिशा किती. तर अशा पद्धतीने अशा पद्धतीने आपल्याला हे शिकलो आहे. तर आता पुढच्या पिरियडला भेटू. बाय.